परत.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
तुम्हाला काय करायचे करून घ्या. काही भाषा काय करायचे करून घ्या.
आणि समोर सर आहेत, मागच्या वेळेला आम्ही ह्याच गोष्टी सांगून
पहिली मागणी, कामगारांची महिन्याची साप्ताहिक सुट्टी सोडून कामगाराचे 26 दिवस भरल्यास त्याला त्याचा मूळ पगार रुपये 17,000 रुपये मिळालाच पाहिजे. तशीच दुसरी मागणी, कामगारांचा प्रत्येक महिन्याचा पगार महिन्याच्या 7 तारखेला झाला पाहिजे. तिसरी मागणी, महिन्याच्या महिन्याला रेग्युलर PF खात्यावर जमा झालाच पाहिजे. आणि चौथी मागणी आहे, कामगारांना प्रत्येक महिन्याची पेमेंट स्लिप ही मिळालीच पाहिजे. तसेच पाचवी मागणी आहे, कामगारांना बोनस कायदा 1965 नुसार बोनस मिळालाच पाहिजे. तसेच कायदा 1948 नुसार लीव्ह सॅलरी मिळालीच पाहिजे. तसेच सहावा, कामगारांना हॉलिडे असल्यास कामावर बोलावल्यास त्याचा डबल रोज व डबल हजेरी दिली पाहिजे. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे व 2 ऑक्टोबर व इतर सरकारी हॉलिडे भरून मिळाल्या पाहिजे.
नाव?
माझं नाव आकाश जनकर.
आम्ही आतापर्यंत आयुक्त म्हणजे आदिवासी विकास भवन, आयुक्त, अपर आयुक्त यांना सगळ्यांना पत्रव्यवहार करून अद्यापही त्यांनी अजून कुठलीही आमची कामगारांची कुठलीही दरखास्त घेतलेली नाही. कॉन्ट्रॅक्टदारांना अजून एकही दिवस त्यांनी आमच्याशी पोरांशी येऊन तर त्यांनी आम्हाला 15 ते 20 दिवसाचा कालावधी देऊन एकही दिवस त्यांनी अजून आमची कुठलीही दखल घेतलेली नाही.
या अगोदर तुम्ही चर्चा नाही केली का त्यांच्याशी?
त्यांच्याशी चर्चा करूनही त्यामध्ये कुठलंही निष्पन्न मिळालं नाही.
पत्रव्यवहार केला होता?
हो, पत्रव्यवहार केलेले आहे.
तुमचं नाव?
दशरथ पोटके.